नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं Dwarkadas Shamkumar Panvel ब्रांचमध्ये. आता तुम्ही लगनसराई स्पेशल ऑफर बघू शकता, जोडी ऑफर. त्यामध्ये हा पटोला सिल्क साडी, ती की मिनिमम 1200-1300 साडी फक्त आणि फक्त 1500 साडी 750 मध्ये. कलर्स भरपूर आहे, फक्त सॅम्पल्स दाखवतो. आता तुम्ही बघू शकता पेशवाई सिल्क साडी, ती की 1500ची रेंजची साडी फक्त आणि फक्त प्रीमियम पॅकेजिंगमध्ये आपल्याला मिळणार आहे 750 मध्ये. त्यासोबत मुनिया पैठणी सिल्क साडी विथ ब्रॉकेट ब्लाऊजमध्ये, मुनियाची हेवी बॉर्डरमध्ये फक्त आणि फक्त 900 रुपयामध्ये, हेवी ब्लाऊज आणि प्युअरच्या टसरमध्ये. आता तुम्ही बघू शकता डोलो सिल्कची साडी ऑल ओव्हर जरीबुट्टीमध्ये 2000ची साडी फक्त आणि फक्त 1000 रुपयाला. त्यानंतर बघू शकता आता तुम्ही नवीन कॉन्सेप्ट टिशूमध्ये आणि हेवी कांजीवरम टाईपमध्ये बॉर्डर्समध्ये हेवी ब्रॉकेटच्या ब्लाऊजमध्ये फक्त ऑर्गंजा सिल्क साडी 500 रुपयाला. लोटस पैठणी सिल्क साडी ओरिजिनल फॅब्रिकमध्ये विथ प्रीमियम पॅकेजिंगमध्ये फक्त आणि फक्त 1000 रुपयाला. कलर्स डिझाईन्स भरपूर मिळेल आपल्याला. आणि 7F sari, 1200 sari फक्त आणि फक्त आपल्याला 600 रुपयाला मिळणार आहे. त्यानंतर आता नवीन कॉन्सेप्ट तुम्ही बघू शकता 900 रुपयामध्ये सिल्क साडी. तर असं भरपूर नवीन कॉन्सेप्ट आपल्याला ब्रांचमध्ये व्हिजिट केल्यानंतर बघायला मिळणार आहे. हे टाईपचे ब्रॉकेटचे सिल्क साड्या फक्त 750 मध्ये. स्क्रीनवर आमचे नंबर आहे, लवकर ब्रांचमध्ये व्हिजिट करून हे लाभचा फायदा घ्या.